बघा, काही फरक पडत नाही बर का, काहीच फरक पडत नाही. 40 वर्षात जे तुम्हाला जमलं नाही तर बघा पटतं का पत्रकाराची भूमिका सत्यतेची आणि विरोधकांची निव्वळ जनतेला संभ्रमित करण्याची. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रशांत, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र राज्याचा राजकीय एक इतिहास घडला आणि तो तालुका आहे संगमनेर. संगमनेर तालुक्यातील आत्ताचे आमदार आणि माजी आमदार यांच्यामध्ये झालेली लढत. प्रेक्षकांनो, तब्बल 40 वर्ष या ऐतिहासिक नगरीत स्वतःचं वर्चस्व टिकवणारे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा विजय रथ हा नवनिर्वाचित आमदार यांनी रोखला आणि नुसताच रोखला नाही तर त्या रथाचे घोडे अर्थातच काँग्रेस पक्षाचे आजी माजी सरपंच, नेते, पुढारी, कार्यकर्ते देखील आपल्याकडे करून घेतले आणि जनतेच्या मतातून जायंट किलर आमदार म्हणून उभ्या महाराष्ट्रात नाव लौकिक केले. असे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा विजयरथ रोखला आणि महाराष्ट्र राज्यात राजकीय क्षेत्रात एक नवीन इतिहास रचला. जनतेने भरभरून दिलेल्या मतांनी त्या आमदार अमोल खताळांना निवडून आणले आणि आमदार अमोल खताळ यांनी त्या मताच्या जोरावर विविध विकास कामांची संगमनेर शहर व तालुक्यात सुरुवात केली. शेवटी राजकारण आहे. राजकारणात हल्लीच्या काळात जर आपण बघितलं तर जात पात धर्म पंथ जोडूनच राजकारण केलं जातं, हे देखील जनतेला आणि न्यायपालिकेला कळून चुकलेलं आहे. मात्र हे सगळं होत असताना सध्याच्या परिस्थितीत ज्या आमदारांना एका विशिष्ट समाजाच्या म्हणजेच मुस्लिम समाजाचे मते मिळालीच नाही, तरी देखील आमदार संगमनेर तालुक्यात छत्रपती शासन लागू करून एका समाजाचे नव्हे तर संपूर्ण तालुक्याच्या रयतेचे काम आहे, माझ्या रयतेच्या अडीअडचणी आहे या अनुषंगाने जर काम करत असेल तर बिघडलं काय असा प्रश्न संगमनेरकरांच्या मनात खटखटत आहे. त्यामुळे त्याच अनुषंगाने आज ही बातमी प्रसारित करत आहोत की जर 40 वर्षाच्या राजकीय क्षेत्रामध्ये राहून माजी आमदारांनी एका विशिष्ट म्हणजेच मुस्लिम समाजाला फक्त मताचा वापर करून आपल्या राजकारणाला पुढे नेले, बहुसंख्य मुस्लिम समाज ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियाचा विकास जर बघितला तर अत्यंत ढिम्म आहे. स्कूल असेल, कॉलेज असेल, आरोग्य किंवा रस्ते असतील, या सगळ्या गोष्टीपासून जर त्या समाजाला वंचित ठेवले गेले असेल तर मग त्या समाजाने कुणाकडे दाद मागायची हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि दुसरीकडे एक हिंदुत्ववादी आमदार हिंदूच्या जीवावर निवडून येतो, मात्र कामे सर्व समाजाचे करतो, तर चुकलं काय अशी देखील चर्चा संगमनेर तालुक्यात सुरू आहे.
त्याला कारण आहे तर याला हिंदुत्ववादी आमदार मुस्लिम समाजासोबत काही काम करत असेल आणि त्यातले सोशल मीडियावर फोटो व्हिडिओ व्हायरल होत असेल तर त्याचा विरोधक वेगळा अर्थ काढून पुन्हा जातीवाद निर्माण करू पाहता का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मात्र त्यामुळे उलट लोकांना हेही माहीत होत चाललं आहे की हिंदू आमदार असून सुद्धा मुस्लिमांनी मते दिली नाही तरी सुद्धा नवनिर्वाचित आमदार त्या समाजाचे कामे करत आहे. पण या अगोदरच्या आमदारांनी 40 वर्षात जे मतं घेतली किमान त्या बदल्यात तरी कामे करणं अपेक्षित होते, मात्र तसे काही झाले नाही. माजी आमदार साहेबांकडून तेच काम एक हिंदुत्ववादी आमदार, लेबल लागलेले आमदार करताना दिसत आहे. मग त्यात वाईट काय? उलट सर्व जनतेला ही माहिती गेलीच पाहिजे की छत्रपती शासन सुरू आहे आणि त्या शासनाने कधीही जात धर्म पंथ का म्हणून काम केलेले नाही, तर रयत म्हणून काम केले आहे आणि करत आहे. संविधानिक विचार जर मनात असतील, संविधानाला जर मानत असतील तर ते आमदार आपल्या मतदारसंघात कुठल्या समाजाने आपल्याला मते दिली किंवा कुठल्या समाजाने मते जरी दिली नाही तरी त्याला काम करणे हे बंधनकारक आहे आणि हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन आहे असं या जनतेला जर का वाटत असेल तर मग आमदार अमोल खताळ असो किंवा माजी आमदार असो किंवा त्यानंतरही कोणी तिसरा आमदार बनवू, त्याला जनता ही डोक्यावर घेऊन नाचणारच, असेच एकंदरीत चित्र दिसून येत आहे. त्यामुळे या चर्चेतून हे देखील सिद्ध होते की संगमनेरची जनता दोन्हीही बाजूची ही समजूतदार आहे. संगमनेर तालुक्याच्या बाहेरचे वातावरण जर तपासले किंवा सोशल मीडिया जर बघितली तर एकंदरीत चित्र हे काय आहे हे संगमनेरकरांना दिसून येतच आहे. मग तो समाज कुठलाही असो, तो नेता कुठलाही असो, कोणाचाही असो, मात्र जर फक्त एकमेकावर कुरघोड्या करून आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी जर जनतेला वेठीस धरून संभ्रम निर्माण करून राजकारण करायचं असेल तर मात्र संगमनेरच्या विकास गंगेला दोन्हीही धरणाचं पाणी जरी सोडलं तरी पुरणार नाही, हेच एकंदरीत चित्र दिसून येईल. साकूरच्या एका कार्यक्रमामध्ये काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता अमोल खताळांच्या मंचावर उभा राहून म्हणतो की आमदार साहेब, जे काम कोणाला जमलं नाही ते काम तुम्ही काही काळात केलं आणि त्यामध्ये त्यांनी एक विशेष नमूद करून देण्यासारखी माहिती समोर आणली, ती एका सय्यद नावाच्या मुस्लिम व्यक्तीची आणि माहिती देतो तो हिंदू राजेंद्र गोसावी आणि सांगताना बोलताना तो हे देखील विसरत नाही, तो त्याच स्टेजवर म्हणतो की मी 40 वर्ष काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मग इथं पोट कोणाचं दुखलं हे जनतेला कळत नाही का? आमदार खताळ यांनी एका माध्यमावर तर सरळ सरळ सांगितलेलं आहे की जे आमच्या पक्षात येतात त्यांनी एक लक्षात ठेवायचं की त्यांना कुठलं पद किंवा तिकीट म्हणून यायचं असेल तर त्यांनी येऊ पण नये. आणि दुसरीकडे जर बघितलं तर मात्र पक्षाचे पद वाटप करून कार्यकर्ते पदाधिकारी भरायचं काम सुरू आहे, तिकीट देण्याची शर्यतीचे प्रयत्न सुरू आहेत अशी चर्चा देखील आहे. असो, ते पक्षाचं कामच आहे. पक्षाची वाढ करण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या देखील लागतात. मात्र जनता ही दूध खुळी किंवा इतकी भोळी पण नाही की त्यांना काही दिसत किंवा कळत नाही. म्हणतात ना, मांजर दूध पित असताना डोळे मिटून पिते आणि तिला वाटतं आपल्याला काही दिसत नाही, म्हणजे या जगालाही दिसत नाही. जनतेचा एकच साधा सोपा प्रश्न आहे की जे झालं ते गेलं, पुढं गंगेत न्हावून गेलं. मग आता ज्याने त्याने आपापल्या कृतीतून ते करून दाखवावं. कदाचित आमदार अमोल खताळ हे निवडून आले नसते तर आज देखील संगमनेरचे कर्ते हे धावपळ करताना दिसले नसते. मात्र त्याच कारणातून आज प्रत्येक आमदार लोकप्रतिनिधी काम करताना दिसतो, त्याचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताना दिसतो. हे काही वेगळं सांगण्याची गरज उरलेली दिसत नाही, कारण डोळे मांजरीचे झाकलेले असतात, जगाचे नाही. याचं भान सर्वच राज्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे की जनता सब जानती है, सबको पहचानती है. मग असू द्या की हो, काहीच फरक पडत नाही बरं का, काहीच फरक पडत नाही. 40 वर्ष जे तुम्हाला जमलं नाही ते जनतेतून कोणीतरी करत आहे. बघा पटतं का? पत्रकाराची भूमिका सत्यतेची आणि विरोधकांची निव्वळ जनतेला संभ्रमित करण्याची. त्यामुळे एवढंच म्हणतो की ये पब्लिक है साहब, सब जानती है. टिप विनंती करतो की आम्ही पत्रकारिता करत असताना कोणाचीही बाजू मांडत नाही, कोणाच्याही आर्थिक आमिषाला बळी पडत नाही किंवा कोणाच्या सांगण्यावर तर बातमी मुळातच करत नाही. त्यामुळे या बातमीतून देखील कोणीही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, एवढीच माफक अपेक्षा. जय हिंद, जय भारत.